महाराष्ट्रातील 48 जागावरील चित्र आता जवळपास निश्चित झाले असून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर राज्यातील ही पहिलीच मोठी निवडणूक आहे. महाराष्ट्रातील जनतेनं यंदा महाविकास आघाडीच्या बाजूने कल दिला असून महायुतीला मोठा झटका दिला आहे. महायुतीला केवळ 17 जागावर समाधानी राहावे लागेल तर महाविकास आघाडीला 31 जागा मिळालेल्या आहेत. आपण जाणून घेऊया संपूर्ण यादी. अहमदनगरमधून निलेश लंके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. अकोल्यामधून अनुप धोत्रे भाजप. अमरावती बळवंत वानखेडे काँग्रेस. संभाजीनगर संदीपान भुमरे शिवसेना शिंदेगट. बारामती सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. बीड बजरंग सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. भंडारा गोंदिया डॉक्टर प्रशांत पडोळे काँग्रेस. भिवंडी बाळ्यामामा म्हात्रे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. बुलढाणा प्रतापराव जाधव शिवसेना शिंदेगट. चंद्रपूर प्रतिभा धानोरकर काँग्रेस. धुळे सुभाष भामरे भाजप. दिंडोरी भास्कर भगरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. गडचिरोली डॉक्टर नामदेव दासाराम किरसान काँग्रेस. हातकणंगले धैर्यशील माने शिवसेना शिंदेगट. हिंगोली नागेश पाटील आष्टीकर शिवसेना ठाकरे गट. जळगाव स्मिता वाघ भाजप. जालना कल्याणराव काळे काँग्रेस. कल्याण श्रीकांत शिंदे शिवसेना शिंदेगट. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज काँग्रेस. लातूर शिवाजीराव काळगे काँग्रेस. माढा धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. मावळ श्रीरंग बारणे शिवसेना शिंदेगट. Mumbai north Piyush Goyal. Mumbai north central Varsha Gaikwad Congress. Mumbai north east Sanjay Dina Patil Shiv Sena Thackeray गट. मुंबई नॉर्थ वेस्ट रवींद्र वायकर शिवसेना शिंदे गट. मुंबई साऊथ अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गट. मुंबई साऊथ सेंट्रल अनिल देसाई शिवसेना ठाकरे गट. नागपूर नितीन गडकरी भाजप. नांदेड वसंतराव चव्हाण काँग्रेस. नंदुरबार गोपाळ पाडवी काँग्रेस. नाशिक राजाभाऊ वाजे शिवसेना ठाकरे गट. धाराशिव ओमप्रकाश निंबाळकर शिवसेना ठाकरे गट. पालघर हेमंत सावरा भाजप. परभणी संजय जाधव शिवसेना ठाकरे गट. पुणे मुरलीधर मोहोळ भाजप. रायगड सुनील तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गट. रामटेक श्यामकुमार बर्वे काँग्रेस. रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे भाजप. रावेर रक्षा खडसे भाजप. सांगली विशाल पाटील अपक्ष. सातारा छत्रपती उदयनराजे भोसले भाजप. शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे शिवसेना ठाकरे गट. शिरूर अमोल कोल्हे शिवसेना ठाकरे गट. सोलापूर प्रणिती शिंदे काँग्रेस. ठाणे नरेश म्हस्के शिवसेना शिंदे गट. वर्धा अमर काळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. यवतमाळ वाशिम संजय देशमुख शिवसेना ठाकरे.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.